हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? मी पण मजेत आहे. जरा जराशी माझी तब्येत खराब होती मध्ये, तुम्हाला माहीतच आहे. तर आज मी केलं होतं फेसेस कॅनडासाठी शूट. प्रोडक्ट छान आहेत, पण प्रॉब्लेम हा आहे का मला मेकअप नाही करता येत. <laughs> माझ्याकडे एवढे प्रोडक्ट येतात कशाचेही, म्हणजे फेसेस कॅनडाचेच आले जास्त आणि ते प्रोडक्ट छान आहेत, म्हणजे मला लावता येत नाही, मी यूज नाही केलेले, पण माझी मैत्रीण आहे ना, नाहीतर म्हणसान की ताई या ब्लॉगमध्ये फेसेस कॅनडाची ॲड करू राहिली, मी ॲड वगैरे नाही करत आहे बरं, तुम्हाला सांगायचं तर सांगते, नाही तर सांगतही नाही. नाहीतर म्हणसान की हे ब्लॉग बनवत आहे त्याच्यामध्ये ॲड करायचे, मी त्या, त्या प्रोडक्टचे नावही घेत नाही, कोणत्या प्रोडक्टात काय आहेत काय नाही. फक्त प्रश्न आहे का मी आली होती ते आज करायचं होतं मला, मग मी घेतले ते, पण साधं मला ते लावता पण येत नाही, कुठं कसं लावतात, फाउंडेशन कसं लावतात, ते ब्लशर कसं लावतात, ते लायनर कसं लावतात, आयलायनर. यांना विचारा, हे म्हणत होते का राहू दे बाई, तुला काही जमत नाही, तू काही करूच नको त्याच्यापेक्षा. बरं आता तुम्ही मान काऊन हलवली सांगा, मान काऊन हलवली सांगा, असं असं काऊन केलं म्हणजे यांचं काय म्हणणं असेल तुम्ही सांगा. आता मान हलवण्याचा अर्थ काय होते, हं? काय होते तुम्हीच सांगा. आता बघा किती वाजले, दुपारचे दोन वाजले, दिसत असतील तुम्हाला, दोन वाजले. आणि दोन वाजता आता आमचं सकाळचं जेवण होईल, सकाळचं, कारण की उठलो लवकर लवकर स्वयंपाक बनवला, मुलांसाठी टिफिन बनवला, आम्ही बेसन बनवलं खायसाठी, आम्ही म्हणजे मी बनवलं बरं, ह्यांना काही येत नाही, याच्या तोंडावरच सांगते, नाहीतर मग म्हणसान की संध्याताई नेहमी म्हणतात की माझ्या नवऱ्याला काही येत नाही, घरच्या कामात काहीच येत नाही, आणले काहीच नाही येत, काहीच नाही, कोणतंच काम येत नाही. मी जर बिमार असली ना तरी बी यांना काहीच येत नाही, नाही काही करतच नाही, मलाच उठून करावं लागते. तर हां, तर ते आले होते, तर मी किती वेळपर्यंत बसली पण मला ते काही लावताच आलं नाही व्यवस्थित. मग माझी मैत्रीण आहे एक, तर तिला बोलवलं मी, म्हटलं मला हे एवढं व्यवस्थित लावून द्या, तर त्यांनी लावून दिलं, तर खूप छान लावून दिलं, खूप छान दिसत होती मी ते लावल्यानंतर, लावल्यानंतर छान दिसत होते बरं, तशी काही मी छान नाही आहे. तर ते आताच शूट झालं आमचं, थोडंसं करून झालं, आतमध्ये आलो. दोन तीन आता आमची ॲनिव्हर्सरी येणार आहे सव्वीस तारखेला, तर आम्ही फोटो वगैरे काढून घेतले दोघांनी, मग ते लावलेलं होतं तर छान, म्हणजे ते फोटो खूप छान निघाले असे. तर माझ्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स आलेत आता, हे पिंपल्स कशामुळे आले माहीत आहेत का? तर मध्ये मी खूप बिमार होती, खूप गोळ्या घेतल्या. तुम्हाला कदाचित माहीत असेल की म्हणजे ज्यांनी माझे ब्लॉग बघितलेत मागे, मी प्लेट पाहते ना, त्यांना माहीत असेल की माझ्या गर्भपिशवीमध्ये गाठ झाली होती मागे. तर खूप दिवस मी खूप बिमार होती, म्हणजे एवढी बिमार होती का मला काही समजत नव्हतं, व्हिडिओ वगैरे काढणं पण एवढे काही नव्हते, आमचे असे जुने वगैरे व्हिडिओ टाकत होतो आम्ही आम्ही तर ते दिवस खूप खराब गेले. तर त्या पिरियडमध्ये खूप जास्त गोळ्या घेतल्या मी. हे बघा बेसन, हे पोळ्या, खूप जास्त गोळ्या घेतल्या त्या पिरियडमध्ये आम्ही मी मी घेतल्या, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स आले होते. तर त्याचे डाग अजूनही जात नाही, कारण की माझी स्किनच तशी आहे. मला काही लागलं, हाताला लागलं किंवा पाणी भरत आहे, हाताला लागलं एखाद्या वेळेस, आईच्या इथं होतो तेव्हा याच्यामध्ये पराठी असते तर कापूस बिपूस वेचला तर ते नख्या नसतात का, ते घासतात तरी हाताला, जे शेतामध्ये जातात त्यांना माहीत असेल. तर ते त्याच्या नख्या असतात, ते आपण कापूस कापूस काढून घेतो त्या बोंडामधला आणि ते नख्या राहतात, तर ते नखी घासली किंवा मग चटका लागला, तव्याचा चटका खूप वेळा लागायचा मला, आधी पण लागायचा आणि आता पण लागतो, पण सध्या लागलेला नाही तर दाखवला असता. तो होता लागलेला, त्याचा घाव गेला आता. तर ते तसे डाग खूप दिवस जात नव्हते, तसेच पिंपलचे पण डाग जात नाही. आता किती यांना पाच सहा महिने झाले असतील बघा, ते दिसतात असं. हे एक दोन तीन डाग आहेत, हे बघा नाकावरती पण आहेत. त्याचे पिंपलचे डाग झाले, ते काही जात नाही लवकर. तरी ते आता याच्यामध्ये स्पष्ट दिसत आहेत, कारण की हा कॅमेरा खूप असं कॅप्चर करून घेते, एवढे नाही दिसत आहे जेवढे डार्क याच्यामध्ये दिसून राहिले, तसे कमी दिसतात, हे खूप जास्त दिसत आहेत. तर काय सांगत होते मी, अशी करते सांगता सांगता विसरून जाते, जेवण तर करतेच.
जेवण कर मग.
हां, तर मग ताईला बोलवलं होतं, खूप छान तयारी करून दिली ताईने, खूप छान दिसत होते मी. तर तुम्हाला दिसणारच, फोटो टाकणार मी उद्या परवा कधी ना कधी, किंवा आधी टाकणार, ब्लॉग नंतर टाकणार. तर खूप छान तयारी करून दिली, मला येत नाही. आणि मी ते व्हिडिओही बघितली ना याच्यावरती यूट्यूबवरती की मेकअप कसा करायचा काय लावचा, तरी मध्ये लावता येत नाही. ते माझं कुठं जास्त लागते कुठं कमी लागते, जिथं लागायला पाहिजे तिथं लागत नाही, डागावर लागायला पाहिजे तर लागत नाही. चांगलं करायचं नादात मी भलकेच करून देते, त्याच्यापेक्षा मी ते करतच नाही. बरं आपलं साधं साधं आणि मेकअप करून कुठं बाहेर फिरत आहे सांगा, उन्हामध्ये तानामध्ये या जेवण करायला मग माझ्या ताईने बोलावलं नाही. पण प्रश्न आहे की बेसनासोबत खायला काहीतरी पाहिजे. काकडी खाल्ली तर सर्दी होईल. आता आता दोन दिवस झाले बिमार होती, लोणचं नाही खाऊ शकत आणि सर्दी होईल. कांदा खाऊ का? कांदा नको खाऊ म्हणतात. खाय तो क्या खाय.
चिवडा आणलं का? चिवडा आणलं का?
तर मी बघा थांबा, ही साडी घातली होती, ही साडी, हे ब्लाऊज आणि ठीक आहे दाखवते तुम्हाला. ताईंनी हा ब्रश आणला होता मग घरून, याने लावून दिलं ताईंनी, हे माझ्याजवळ नाही आहे, हे आणलं होतं. आणि याला काय म्हणतात हे नाही माहीत मला, हे पण घेऊन आलं होत्या घरून.
ते फाटले माझ्याच्याने. आणि हे यांना काय म्हणतात हे पण <laughs> घेऊन आल्या होत्या. आणि त्यांनी हे सर्वां मिळून माझा तयारी करून दिली. छान छान फोटो वगैरे काढले आम्ही दोघांनी, खूप छान पोज काढले आम्ही. आणि एवढं हसतो ते फोटो काढायच्या वेळेस, जर तिसरं जर कोणी व्यक्ती असतं ना मोबाईल पकडला तर त्याच्याजवळ दिलं असतं मी का पकड म्हणून मोबाईल आणि आमचे हे काढ, व्हिडिओ काढ. आम्ही फोटोशूट करताना किती हसत होतो, कारण की आम्ही ते फोटो काढायच्या नादामध्ये कोणती पोज द्यायची आणि दुसरी कुठलीच पोज निघून जायची, आम्ही तसं केलं मग. त्याच्यामुळे असं झालं थोडंफार टाइमपास, म्हणून जेवायला लेट झालं. <clears throat> बेसन खूप छान झालं. बेसन कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मी आता जेवण वगैरे करते, कामावर आली, माझ्या अजून कपडे धुवायच्यात, कपडे धुते. अजून माझा शिया नेईल आता, तो आल्यावर तो डोकं दुखवते जास्त मग. ठीक आहे, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आम्ही दोघं जेवण करतो आता. मी काही पाहत नाही आमचे ब्लॉग, आमचे ब्लॉग तुम्हाला आवड नाही आवडत नाही वाटते. एक एक मिनिट पाहता आणि सोडून देता, त्याच्यापेक्षा एखाद्या वेळेस तरी कंटिन्यू बघत जा पूर्ण एंडपर्यंत. आणि माझं ते मेन ब्लॉग काढायचाच राहिला, तो ब्लॉग काढणार, नाही तर लाईव्ह येईल मी आणि ते सांगणार जे तुम्हाला त्या दिवशी लाईव्हमध्ये म्हटलं ना मी की त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवणार, कारण की तीच ते तेच तेच कमेंटा वारंवार येत आहेत. त्यापेक्षा एवढ्या कमेंटाला रिप्लाय देत बसापेक्षा स्पेशल त्याच्यावरतीच आज संध्याकाळी नाही तर उद्या कधीतरी तर लाईव्ह येईल, नाहीतर स्पेशल त्याच गोष्टीवरती जे गोष्ट तुम्ही मला विचारली त्याच्यावरती ब्लॉग बनवून टाकणार मी, तो तुम्ही एंडपर्यंत पाहा. ठीक आहे, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. बाय.